श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्तीचे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे चाळीसचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देई, गुणा वेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. हे मना, व्यवहारात सुद्धा ज्याने आपली संपत्ती पुरून ठेवली होती, पण काही काळ गेल्यानंतर त्याला भ्रम उत्पन्न होऊन ठेवलेली जागाच चुकला. त्यावरील खूणच नाहीशी झाल्यामुळे त्याने सर्व घर धुंडाळून हुडकून खोदून पाहिले, पण छे, जागाच चुकला तर मिळणार कसे? त्याप्रमाणे ही आत्मवस्तुरूपी ठेव ज्याने ठेवली त्यालाच ती का चुकावी, का चुकते, का मिळत नाही, जागा का सापडत नाही, याचा या जीवाने कधीतरी सूक्ष्म विचार केला आहे का? अरे, त्या ठेवीवरील खूणच जर उपलब्ध नाही तर तो निधी, तो ठेवा कसा मिळावा? अर्थात ती खूण शोधून काढूनच मग त्याचा तपास केला पाहिजे. त्या आत्मरूप ठेवीला तिच्या सभोवार सत्वरजतमोगुणांचे भरभक्कम वेष्टन करून ती मजबूत अशा खड्ड्यात ठेवलेली आहे. अहंकार हा मोठा महान विषारी भुजंग त्यावर विळखा घालून फुत्कार टाकीत बसला आहे. अशा स्थितीत, त्या भयंकर परिस्थितीत ती अगुणी अशी दिव्य वस्तू ठेव या त्रिगुणात गुंतणाऱ्या रमणाऱ्या जीवाला कशी सापडणार? या त्रिगुणाच्या योगाने, त्रिपुटीच्या योगाने या जीवाला अत्यंत त्रास होत आहे. तो त्यांच्याच बंदीशाळेत खितपत पडला आहे. त्यामुळे या देहांना अत्यंत दुःख होत आहे. या गुणातून, बंदीखान्यातून, त्रिपुटीतून जोपर्यंत या जीवाची वृत्ती, वासना बाजूला निराळी होणार नाही, सुटणार नाही, आत्मवस्तूच्या ठिकाणी वळणार नाही, लागणार नाही, नामस्मरण करून तो अहंकारी महाभुजंग जोपर्यंत त्या निधीवरून काढून टाकीत नाही तोपर्यंत तो हलणार नाही, उठणार नाही, त्याला घालवून देता येणार नाही, तोपर्यंत आत्मरूपात वृत्ती राहणार नाही, ठसणार नाही. ही अमूल्य ठेव या जीवाच्या हस्तगत होणार नाही, त्याला तिचे आकलन झेपणार नाही, ती प्राप्त होणार नाही.
मिळणार नाही. तेव्हा ती आकलन होण्याची, तो महाभुजंग उठून जाण्याची, तो दिव्यनिधी आत्माराम हस्तगत होण्याची जर कोणती खूण या जगात असेल तर ती नामस्मरणच होय. याच खुणेमुळे तुला तो निधी ठेवा आकलन होईल, जागा चुकणार नाही. अचूक अशी जागा सापडून तो आत्मारामच तुझ्या हातात येईल. असे महत्भाग्य तुला पाहिजे असल्यास हे मना, तू त्या आत्मारामाचे मनापासून अखंड नामस्मरण कर आणि त्या निधीचा, आत्मारामाचा उपभोग घे. जय जय रघुवीर समर्थ.